या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. लोकसभेमध्ये काल वक्फ बोर्डचा विषय चर्चेला गेला. आज राज्यसभेमध्ये सुद्धा वक्फ बोर्डावर त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच जमिनी अत्यंत वाईट पद्धतीनं ताबे मारून किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं नक्कीच लुटलेले आहेत, परंतु त्याच्यापेक्षा भयानक वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या नावावर बऱ्याच जमिनी विकल्या गेलेल्या सुद्धा आहेत. हजारो कोटींचा भ्रष्टाचार वक्फ बोर्ड कमिटीवर झालेला आहे. आता ही वक्फ बोर्ड कमिटी कुणाच्या आशीर्वादानं काम करत होती, करत आलेली आहे? म्हणजे गेल्या 10-15 वर्षात, 20-25 वर्षाचा जर आलेख काढायचा म्हटलं तर आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये राज्याची सूत्र होती, केंद्राची सूत्र होती, त्यांच्याच हातामध्ये वक्फ बोर्डची सुद्धा सूत्र होती. आणि याच लोकांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या खास करून क्रीम जमिनीवर वक्फ बोर्डचे असे काही कायदे आहेत, काही 10 कायद्यांवर आपल्याला संध्याकाळी 9, 9:30 वाजता आपण चर्चा सुद्धा करणार आहोत. परंतु मला एक गोष्ट प्रामुख्यानं सांगायची, फक्त अल्पसंख्याक म्हणून मुस्लिमांच्या वक्फ बोर्डावर चर्चा होते, इतर धर्मांचं सुद्धा काय, आपल्या मंदिरांच्या नावावर सुद्धा ज्या जमिनी अलॉट होतात, आज बहुसंख्य मंदिरांच्या ट्रस्टींचे वाद सुरू आहेत. एकदा जर तुम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालयात गेलात तर तुमच्या लक्षात येईल, ज्या ज्या मंदिरांचे ट्रस्ट झालेले आहेत किंवा ज्या ज्या मंदिरावर ट्रस्टी आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आर्थिक घोटाळे झाले, कुठलंही धार्मिक स्थळ अर्थात कुठलंही मंदिर, हिंदूंची चर्चा करूया, आपल्या मंदिरावर सुद्धा बऱ्याच ठिकाणी वाद सुरू आहेत. म्हणून आपण नेहमी म्हणतो की सगळे धार्मिक स्थळ सरकारच्या कंट्रोलमध्ये पाहिजे. सरकार कुठलंही असू द्या, त्यांच्याकडून एक प्रशासनाचा माणूस येईल. आज कसं महानगरपालिकेवर प्रशासक आहे, चालू आहे ना सगळं, जिल्हा परिषद असेल, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, शेवटी शासनाचीच एक सिस्टीम आहे, पॉलिसी आहे. या देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहा साहेबांनी 2 प्रकरणं सांगितली. एक कोल्हापूरमधल्या मंदिराच्या तिथल्या ताब्याच्या प्रश्नावर चर्चा झाली.
आणि दुसरं म्हणजे ही जी मंदिरं आहेत या मंदिराच्या जागा सुद्धा वक्फ बोर्डच्या जागा आहेत किंवा होत्या, अशा पद्धतीनं ताब्या मारतात. त्यांच्या धर्मातली लोक त्यांच्या धर्मासाठी किंवा खास करून त्यांच्या लोकांसाठी, अल्लासाठी किंवा तो कारभार व्यवस्थित चालावा म्हणून स्वतःची जमीन किंवा स्थावर जंगम दोन्हीही मालमत्ता ते दान करू शकतात आणि एकदा दिलेलं दान ते कधीच वापस घेत नाहीत. तसं कुणीच घेत नाही समजा. परंतु मला या विषयावर चर्चाच नाही करायची मित्रांनो. मी तुमचा 3-3.5 मिनिट वेळ हा हे सगळं वक्फ बोर्डाचा विषय आता केंद्रामध्ये, लोकसभेत आणि आता राज्यसभेमध्ये आलेला आहे. त्या जमिनीवर डोळा कुणाचा आहे? महाराष्ट्रातल्या इतर जमिनींवर डोळा कुणाचा आहे? तुम्हाला जर आठवत असेल, नगर रोडला एका मंदिराच्या जमिनीची महसूल मंत्री चंद्रकांत दादा मंत्री असताना बेकायदेशीर पद्धतीनं खरेदी झाली असं तुम्ही टीव्हीवर ऐकलं असेल, पेपरला बातम्यामध्ये ऐकलं असेल किंवा त्या रोडला जावा, चर्चा आहे. म्हणजे जो जो सत्तेमध्ये असतो त्यांना भेटून ते ती ट्रस्टी मंडळी कुठल्याही धर्माची असू द्या, सरकारकडून ते काम करून घेऊन आपल्या नावावर कशी करता येईल याचा प्रयत्न करतात. मग गायरान जमीन असेल, मग वतनातली जमीन असेल, महारवतनातली जमीन असेल, आरक्षणातली जमीन असेल, खास करून महानगरपालिकेनं एखादं आरक्षण टाकलं असेल त्याची जमीन असेल किंवा बाहेरची, शहराच्या बाहेरची वन विभागांची फॉरेस्टची जमीन असेल. प्रामाणिकपणे सांगा, सगळ्यात जास्त जमिनी कुणाच्या ताब्यात आहेत? नुसते सगळे राजकीय पक्षाचे नेते धुतले ना, झाडले जरी सुद्धा तरी हजारो एकर जमीन शासनाची त्यांनी लाटलेली आहे आणि ती परत मिळू शकते. मला यायचं मूळ मुद्द्यावर, म्हणून सर्वांना प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मला कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल काही आकस नाही आणि मला कुठल्याही नेत्याबद्दल काही बोलायचं नाही. म्हणजे ज्याच्या हातात सत्ता आहे तो मालक असतो. पूर्वीचे होते त्यांनीही तेच केलं, आत्ताचे आहेत यांनी केलं, पण आत्ताचे जरा जास्तच करतायत. म्हणजे ज्या संस्था म्हणजे मागच्या 50 वर्षापूर्वीच्या आहेत. पण मित्रांनो, मी चर्चा करत असताना एवढीच विनंती आहे, तुम्ही फेसबुकवर असाल किंवा युट्यूबवर असाल, सबस्क्राईब करा हे चॅनल किंवा फॉलो करा, कारण जेणेकरून तुम्ही आम्ही संपर्कात असलं पाहिजे आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे.
ह्या 10 वर्षामध्ये जे मोदी सरकार आलं, आज मोदी सरकारनेच या मुद्दा वक्फ बोर्डाचा घेऊन आलेत आणि त्यांचं एक धार्मिक राजकारण ठरलेलं आहे. ती त्यांची आयडिओलॉजी आहे, त्यांची त्यांना लखलाभ असो, त्याच्याविषयी पण मला काही देणं घेणं नाही. पण मला 2-3 प्रश्न आहेत माझे. 2014 नंतर माननीय मोदीजींनी सरकारी कित्येक संस्था आणि त्याच्या जागा कुणाला विकल्या? मी जे मगाशी सांगितलं, सगळ्या धार्मिक स्थळांच्या ज्या जमिनी आहेत, काही आरक्षणातल्या जमिनी आहेत, आज त्या पूर्वी त्या जमिनीला किंमत नव्हती एवढी, आता सोन्यापेक्षा भयानक भाव आहेत जमिनीला. सोनं 92-93 हजार रुपये तोळा जरी असलं तरी एक गुंठा सुद्धा पूर्वी 5-10 हजाराला लोकांनी घेतलेला आहे, मधल्या काळात 20, 30, 50 हजारापर्यंत. आता तुम्ही ग्रामीण भागात गेलात तरी 2 आणि 3 लाखाच्या खाली गुंठा नाही. तुम्ही शहरात जर घ्यायला गेलात तर 10-20 लाखाशिवाय गुंठा नाही. आणि तुम्ही अजून शहराच्या क्रीम कॅपिटल ठिकाणी जर गेलात, कोथरूड वगैरे अशा ठिकाणी, मी पुण्यातलं उदाहरण देतो, मोठ्या मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये 2 कोटी 3 कोटी शिवाय गुंठ्याचा भाव नाही. सोन्यापेक्षा भयानक जमिनीचे भाव आहेत आणि ज्याच्याकडे आहे तो प्रचंड श्रीमंत आहे, याच्याबद्दल पण काही दुमत नाही, तो त्याचं नशीब घेऊन आलाय. मला सांगा, मोदी साहेबांचं आता शासकीय निमशासकीय जेवढ्या काही संस्था होत्या, SBIचं, LICचं दिवाळं काढलं की नाही काढलं? हाफकिन हा प्रकार तत्कालीन आरोग्य मंत्र्याला नव्हता माहिती, मला त्यांचं काय नाव घेऊन उगाच त्यांना काही टार्गेट नाही करायचं, पण हाफकिन सारखी जी नुसते राज्याचीच नाही देशभर संस्था आहे, त्याची सुद्धा प्रचंड भरपूर जमीन आहे, त्या जमिनीवर सुद्धा कुणाचा डोळा आहे? और राज्यातल्या जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर सरकारचा डोळा आहे, आहे की नाही? जिल्हा परिषदच्या शाळा GR काढला होता की नाही ते खाजगी लोकांना देण्यासाठी? वक्फ बोर्ड हा लय मोठा विषय, माझी तेवढी ऐपत पण नाही तिथपर्यंत बोलायचे. खासदार लोक ज्या पद्धतीनं संसदेत भूमिका मांडतात त्यातल्या 60% लोकांना सुद्धा माहित नाही, लोकांना इतिहासच माहित नसतो पहिल्यांदा, तर ते बोलणार कधी? पण ठीक आहे, सगळे सन्माननीय खासदार आहेत, आपण त्यांचा आदरच करू.
मी 2 दिवस झालं सगळ्यांची बऱ्यापैकी भाषणं त्या ठिकाणी ऐकलेली आहेत. मला तुम्ही सांगितलं कुठला नेता इतर राज्याचा आणि आपल्या राज्याचा काय बोललाय, 100% मी वक्फ बोर्डाच्या बाबतीत तरी त्यांची भूमिका सांगू शकतो. पण सगळ्यांच्या नजरेतून एक आलं, जी काही त्यांची 10 मुद्दे आहेत की त्या कमिटीवर मुस्लिम विरहित अजून 2-3 लोक घेतली पाहिजेत, त्याच्यामध्ये 2 महिला असल्या पाहिजेत, 2 जजेस असले पाहिजेत त्या कमिटीवर. वक्फ बोर्डची जी कमिटी स्टेट लेवलची होईल, काय शेवटी सरकारचं हे असतं. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, पण महाराष्ट्रात त्यांना सुद्धा वक्फ बोर्डची स्थापना, त्याचं कार्यालय करावंच लागलं. हा देश सगळ्यांचा आहे. मला हेच सांगायचंय तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज आपले रयतेचे राजे होते, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचे. त्यांनी कुठं द्वेष मत्सर केलेला आहे? शत्रूला उभाच कार्यक्रम दाखवला त्यांनी, पण बाकीच्यांचं काय, सन्मानच दिला ना. त्यांच्यानंतर फुले शाहू आंबेडकर साठेंपर्यंत या सगळ्यांनी शोषित, पीडित, सर्वसामान्य, गोरगरीब आणि प्रत्येक व्यक्तीसाठी माणूस म्हणून संघर्ष केला की नाही? सरकारची ती धारणा आहे का, धोरण आहे का सध्या? सगळ्यात मला हास्यास्पद आणि आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय, मी ज्या संस्था माननीय मोदी सरकारने विकल्या, जमिनी विक्रीला काढल्या, अहो अदानी अंबानी तो झाकी है. हे जेवढे बुवा पापू कापू होते ना, शासनाने किती जमिनी दिल्यात आणि किती त्यांच्यावर आशीर्वाद ठेवलेत माहितीये का तुम्हाला? याच्यावर तुम्ही आम्ही बोलणार आहोत की नाही, याच्यावर आपण विचार करणार आहोत की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट लक्षात घ्या, ही सगळी जमिनी किंवा ह्या सगळ्या ह्या जनतेच्या पैशातून संस्थेच्या माध्यमातून ज्या उभ्या झालेल्या आहेत त्यांच्या सुद्धा आहेत. बऱ्याच संस्था शासनाने ताब्यात घेतल्या, बऱ्याच संस्था शासनाने परस्पर विकल्या. त्यावेळेस सरकारची धोरणं किती भयानक पद्धतीची होती. आता ती सगळी मंदिरांच्या बऱ्यापैकी जागेचा विषय सरकारने त्या त्या लेवलवर मार्गी लावलेला आहे, आपली लोक हाताशी धरून. आता राहिलं मुस्लिमांचं वक्फ बोर्ड काय त्यांचं फार मोठं श्रद्धा स्थान नाही, ती एक संस्था आहे जी घटनात्मक ह्याच्यावर काम करते. केंद्राने कायदा केलाय, राज्यांनी तो इम्प्लिमेंट करायचा आहे.
आणि ज्यांना ज्यांना त्यांच्या धर्मासाठी, धर्मातल्या मुलांसाठी, धर्मातल्या लोकांसाठी ज्यांना काही देव करायचंय ते निस्वार्थ भावनेनी समाजाच्या हितासाठी, खास करून अल्लावर प्रेम म्हणून ते तिथं सगळं डोनेट करतात. पण वक्फ बोर्डचे जे कायदे आहेत, माझं ते माझं आहेच, पण तुझं सुद्धा माझं आहे. शासनाचं कंट्रोल असताना सरकार किती फेरबदल करून त्याच्यामध्ये दुरुस्ती करून चांगला आणेल याच्यापेक्षा 10 लाख कोटी पेक्षा जास्त जमीन एकरमध्ये वक्फ बोर्डकडे आहे. आकडा मागं पुढे होतो, समजून घ्या. परंतु त्या सगळ्या जमिनी जरी वक्फ बोर्डकडे असला तरी सरकारचा त्याच्यावर डोळा आहे आणि त्या सुद्धा हडप करायच्या आहेत. मग त्याच्यात त्यांची लोक घालून त्यांच्या लोकांना का असेना मोठं करण्याचा कार्यक्रम असू शकत नाही का? मी काल लोकसभेमध्ये बिल पास केलं, रात्री त्याचं मंजूर केलं. काही मुस्लिम नाचताना आनंदी हे करताना पाहिले. ते फक्त शरीराने दिसत होते, विचाराने ते काय आहेत तपासलंय का कधी? कुठल्या मुस्लिमाला जाऊन विचारलंय का की तू का आनंदात नाचतोय? खरंच महिलांना काय त्याच्यामध्ये काय स्थान किंवा संधी मिळणार आहे का? सगळ्याचा विचार जर केला, शुद्ध यांचा हेतू जमिनीवरच आहे. कारण अजून 2-4 वर्षात त्या जमिनीला प्रचंड महत्व येणार आहे. महाराष्ट्रात सुद्धा तत्कालीन जे जे सरकार, म्हणजे आता फडणवीस सरकार आहे, त्याच्या अगोदरचं शिंदे सरकारपर्यंत जे जे सरकार होते आणि ज्याने ज्याने त्या कमिटीवर लोक बसवली होती, ते मुस्लिम असू द्या किंवा जागा घेणारे गैरमुस्लिम असू द्या, त्या त्या लोकांनी ती ती सेटिंग करून जागा विक्री केलेले आहेत. त्याचे काही वाद आहेत न्यायालयांमध्ये किंवा काय आहे. पूर्वी मुस्लिम लॉ बोर्ड किंवा मुस्लिम पर्सनल लॉ आमच्यासाठीच हे सगळं आहे, इतरांचं हे सगळं काही नाही, अशा पद्धतीनं ते सगळं काही बोलत होते. 370 वर काल संसदेमध्ये चर्चा झाली, पण 370 हटवल्यानंतर भारतीय तिरंगा तिथं फडकला, ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. आता जमिनी तिथं कोण घेतंय हा संशोधनाचा विषय आहे. एकदा त्याची जर माहिती घेतली तर तुम्हाला कळेल. सगळी यांचीच लोक आता काही, जसं तुम्ही शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये जशी एजंटांचा सुळसुळाट असतो, त्याला शुद्ध भाषेमध्ये स्टँडर्ड रिअल इस्टेट एजंट, शेवटी ते दलालच असतात. मला सांगा, आता हीच लोक तिकडे जम्मू काश्मीर विकायला सुद्धा काही कमी करणार नाहीत.
मग तशीच आता या लोकांचा सुद्धा डोळा जर त्याच्यावर असेल, फक्त आणि फक्त जमिनीसाठी, सरकारला जे जे करायचं आहे ते ते करणारच आहे, परंतु दुसऱ्याच्या जमिनीवर किंवा दुसऱ्याच्या सगळ्या हेतूवर, सगळ्या हालचालीवर लक्ष ठेवून.